आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी खर आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले असं तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय सगळ्या परिवारामध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच येते फक्त दत्त सरकार मध्ये बाकी ह्या संकल्प या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण नाही एकदम सुंदर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबन गुरु माऊलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत समष्टी कार्य म्हणून आमच्यासारखे जीवात जिवंत आहे आणि आता सात आठ वर्ष झाले दारू

तेरी सुख पार करो सेवक दरबार पधारा संकट से तुमने संवारा दरबार पधारा संकट से तुमने संवारा त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की शनिवारक श्री दत्त राम की दत्तरा दिव्य सिद्धि प्रभु महाराजा तेरे चरण पे ध्यान मेरा सजा धन्य हुए दर्शन पाए, श्री दत्त गुरु के गाए धन्य हुए दर्शन पाए दत्त गुरु के गुण गाए श्री ब्रह्मा और महेश की ये आरती दत्त की कष्ट निवारक श्री दत्त नाम की ये आरती चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे त्या कायम स्मरणात ठेवावा असा आहे असं वाटत पण नाही का तू पीत होता म्हणून आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले तुमच्यासाठी सेवाय मध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे ते फक्त धाम मध्ये बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद अख्या जगामध्ये पूर्ण नाही एकदम सुंदर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मा मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबन गुरुमावलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत समष्टी कार्य म्हणून आमच्यासारखे जीव जीवात जिवंत आहे तू इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाही आहे ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हीचा संगम आहे देवाला तिथं साथ दिली जिथं देवाला तिथं तळ देवाला साथ दिला सेवक दरबार पधारा संकट से तुमने सवारा दरबार पधारा संकट से तुमने सवारा त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की कष्ट निवारक श्री दत्त धाम सरकार की प्रभु महाराजा ते चरण पे ध्यान मेरा सजा धन्य हुए दर्शन पाए श्री दत्त गुरु के गुण धन्य हुए दर्शन पाए दत्त गुरु के गुण गाय श्री मूर्ति ब्रह्मा और महेश की ये आरती दत्त धाम किष्टनिवारक श्रे दथ नाम के ये आरती दथ दाम सरकार के किथि चाललेला उपंतराम इत्ता विस्मर्नी आहे क्या कायों स्मर्ना ठ्वावासाई असं वाटत पण नाही का तू पित होता म्हणून आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी आणि खरच एक दैवी चमत्कार म्हणावं का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले मी आजच बघितलेले मध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे ते फक्त दत्त सरकार मध्ये बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद आजच्या जगामध्ये पूर्ण नाही एकदम सुंदर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबन गुरुमावलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत समष्टी कार्य म्हणून आमच्यासारखे जीवात जिवंत आहे आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाही आहे ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हीचा संगम आहे देवाला तिथं साथ आहे तिथं देवाला तिथं काही कळलं देवाला साथ कृपा करो शरण तेरी सुख पार करो सेवक दरबार पधारा संकट से तुमने संवारा दरबार पधारा संकट से तुमने संवारा त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती सरकार की कष्ट निवारक श्री आरती दत्त धाम आर सरकार की सिद्धी प्रभु महाराजा ते चरण ध्यान मेरा सजा धन्य हुए दर्शन पाए श्री दत्त गुरु के गुण गाय हुए दर्शन पाए दत्त गुरु केुण श्री मूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की आरती दत्त धाम की कष्ट निवारक श्री द चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की कायम स्मरणात ठेवावा असा आहे असं वाटत पण नाही का तो पित होता म्हणून आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणाव का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले असं हृदय किती लोकांची सेवा मध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच येते फक्त दत्त सरकार धाममध्ये बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठे नाही एकदम सुंदर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरी खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मा मिस्टर खिऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्यामध्ये तुमचा हा बाभन गुण माऊलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत या पृथ्वीवरती आहेत समष्टि कार्यकर्ता म्हणून आमच्यासारखे जीवात जिवंत आहे आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाही आहे ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हीचा संगम आहे दरबार पधारा संकट से तुमने संवारा दरबार पधारा संकट से तुमने सवारा त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की कष्ट निवारक श्री दत्त राम की आरती भक्त धाम सरकार की प्रभु महाराजा ते चरण पे ध्यान मेरा सजा धन्य हुए दर्शन पाए श्री दत्त गुरु के गुण धन्य हुए दर्शन पाए दत्त गुरु केुण श्री त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम कृष्ण निवारक श्री नाम की ये आरती दत्त धाम सरकार इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे त्या कायम स्मरणात ठेवावा असा आहे असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले असं किती लोकांची सेवा करताय मधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच येते फक्त दत्त सरकार धाममध्ये बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद आजच्या जगामध्ये कुठं नाही तर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबन गुरु माऊलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत समष्टी कार्य म्हणून आमच्यासारखे जीवात जिवंत आहे आणि आता

दरबार पधारा संकट से तुमने संवारा दरबार पधारा संकट से तुमने सवारा त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की कष्ट निवारक श्री दत्त राम की दिव्य सिद्धि प्रभु महाराजा तेरी चरण पे ध्यान मेरा सजा धन्य हुए दर्शन पाए श्री दत्त गुरु के गुण गुणकाय दर्शन पाए दत्त गुरु के गुरुमूर्ति ब्रह्मा और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की कष्ट निवारक श्री दत्त नाम की ये आरती दत्त धाम सरकार की उपक्रम इतका विस्मरणीय कायम स्मरणात ठेवावाचा आहे असं वाटत वा पण नाही का तो पित होता म्हणून आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले असं तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय परिवारामध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे ते फक्त दत्त सरकार धाममध्ये बाकी ह्या संकर्प, संकल्प ह्या संकल्पाची ताकद आख्या जगामध्ये पूर्ण नाही एकदम सुंदर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्यामध्ये तुमचा हा बाभन गुरु मावलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत समष्टिक कार्यकर्ता म्हणून आमच्यासारखे जीवात जिवंत आहे

तेरी सुख पार करो सेवक दरबार पधारा संकट से तुमने संवारा दरबार पधारा संकट से तुमने संवारा त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दी दीदा सरकार की कष्ट निवारक श्री दत्त राम की ये आर की सरकार की दिव्य सिद्धि प्रभु महाराज श्रीायमेश <Tribut�iga> <tributiga> <tributiga>